बातमी आहे पावसासंदर्भातली. परभणीमध्ये पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. परभणी जिल्ह्यात आज सोमवारी पावसाची संततधार सुरूच असून सलग तिसऱ्या दिवशीही सूर्यदर्शन झालंच नाहीये. या पावसानं जिल्ह्यातील लघु व मध्यम सिंचन प्रकल्प भरले असले तरी नदी व ओढ्याकाठच्या शिवारात पाणीच पाणी साचल्यानं कापूस, सोयाबीन या पिकांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. शेकडो एकर शिवारातील ही पिकं वाहून गेलेली आहेत. या ठिकाणची ही भयानक दृश्य तुम्ही पाहू शकता. पुराच्या पाण्यात परिवहन महामंडळाची बस वाहून गेल्याची घटना मानवत तालुक्यातील वझूर बुद्रुक या गावी पहाटे 4च्या सुमारास घडली आहे. वझूर गावी पाथरी आगाराची ही बस मुक्कामी होती. चालक सुदाम दहे आणि वाहक शिवाजी देशमुख हे दोघं बसमध्ये झोपले होते. पहाटे बसमध्ये पाणी शिरल्याचा आवाज येत असल्याचं लक्षात आल्यावर दोघांनी बस चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु बस चालू होण्यास वेळ लागला. तोपर्यंत एक मोठा पाण्याचा लोंढा आला आणि बस जागा सोडून वाहू लागली. प्रसंगावधान राखून चालक व वाहक यांनी बसमधून उड्या मारल्या व जीव वाचवला. बस 100 मीटरपेक्षा अधिक दूर पाण्यात वाहून गेली. एका खांबाजवळ जाऊन ही बस अडकल्याची माहिती आहे. मात्र या ठिकाणची भयानक दृश्य तुम्ही पाहू शकता. परभणीमध्ये पावसानं चांगलंच थैमान घातलंय.